हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण उन्हाळ्याचाच वाळवणीचा पदार्थ आज बनवणार आहोत, जो की आहे रव्याचे पापड. तर रव्याचे पापड अगदी मस्त खुसखुशीत असे होतात आणि फुलतानाही बघू शकता की किती छान पद्धतीने डबल अशी साईज होत आहे त्या पापडांची तेलात गेल्यानंतर. तर हे पापड कसे बनवायचे, अगदी सोपी रेसिपी आहे. बघू शकता पापड किती मस्त असा पातळ आणि ट्रान्सपरंट दिसत आहे. सुकण्यासाठीही अगदी एकच दिवस लागतो उन्हामध्ये. तर हे पापड कसे बनवायचे ह्याचा डिटेल व्हिडिओ मी सांगितलेला आहे, तर व्हिडिओ स्किप न करता एंडपर्यंत नक्की पहा. इथे मी घेतलेला आहे 1 वाटी रवा आणि 1 वाटी रव्यामध्ये 2 वाटी पाणी टाकणार आहे आणि ते तसंच भिजत ठेवायचं. जवळजवळ एक दिवसासाठी भिजत ठेवलं की पापड छान असे फुलतात, पण आपल्याकडे वेळ कमी असेल तर 3 ते 4 तासासाठी आपण हे भिजत ठेवू शकतो. त्यानंतर इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. ज्यात आपण रवा भिजत घातलेला तेच पाणी वापरून आपण एकदम बारीक असं वाटण वाटून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चम्मच भर जिरा, चवीनुसार मीठ, हे सर्व मिक्स करायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये सफेद तीळ टाकले तरी अगदी छान पापड लागतात. मी ते 4 भागामध्ये डिवाइड केलेलं आहे, कारण आपण कलरफुल पापड बनवतोय. तर इथे मी खाण्याचे कलर वापरलेले आहेत, जो की येल्लो आहे, पिवळा, हिरवा आहे, केशरी आहे आणि लाल आहे. आणि आपण सफेदही पापड बनवणार आहोत, त्याचं पीठ मी वेगळं ठेवलेलं आहे. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे अगदी लहान मुलांना खाताना सुद्धा कसे अट्रॅक्टिव्ह असे पापड दिसतात हे आणि हेल्दी सुद्धा आहेत. छान पद्धतीने मिक्स करून घेऊया आणि बघू शकता किती छान असे कलर दिसत आहे. त्यानंतर आपण मोदकाचं भांडं तापवून घेणार आहोत, जे की आपण मोदक ज्यामध्ये करतो ते. त्याच्यामध्ये खाली पाणी टाकून छान असं 5 मिनिटासाठी आपण ते प्री हीटसाठी ठेवून देणार आहोत. त्यानंतर अशा आपल्या घरात प्लेट्स असतातच, जरी भांडं नसेल आपल्याकडे पापड करण्याचं तर असे प्लेट्स घेऊन आपण पापडही तयार करू शकतो. तर इथे मी तेल स्प्रेड केलेलं आहे आणि तेल सगळीकडे आपण पसरवून घ्यायचं. तेल फक्त आपण स्टार्टिंगलाच वापरणार आहोत, नंतर जेव्हा आपण सेकंड टाइम करतो तेव्हा तेलाचा वापर अजिबात करायचा नाहीये. तर हे आपण तेल मस्त सगळीकडे पसरवून घेऊया. पसरवून झाल्यानंतर आपण आहे ना, जे आपण बॅटर केलंय ते एक एक बॅटर आहे ना टाकून घेऊया. आता जवळजवळ 2 ते 3 चम्मच ह्याच्यामध्ये बसतं आणि सगळीकडे छान असं पसरलं जातं. तर मी आता सगळं बॅटर वेगवेगळ्या कलरचे टाकून घेते.
सगळे बॅटर टाकून झाल्यानंतर आहे ना असं गोल गोल फिरवायचं, म्हणजे सगळीकडे असं मस्त पसरलं जातं. अजिबात ह्याला काही करण्याची गरज नाहीये. बघा, बघू शकता मी असं फक्त पसरवते आणि सगळीकडे मस्त पसरलं जातंय. त्यानंतर आपलं ते प्रीहीट झालेलं आहे भांडं, त्याच्यामध्ये प्लेट्स 2 किंवा 3 बसतात अगदी आरामात. त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि फक्त आणि फक्त 5च मिनिटं आपण त्याला शिजून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर बघू शकता छान पद्धतीने आपला पापड शिजला गेलेला आहे. त्यानंतर ते काढून घेऊया. काढल्यानंतर थंड होऊन द्यायचं. त्यानंतर सुईच्या साहाय्याने ज्या कडा असतात त्या मोकळ्या करून घ्यायचा. कडा एकदा मोकळा झाला की पापड अगदी इझिली आणि अलगद असा निघला जातो. बघू शकता छान असा पापड आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. माझी हाताची बोटं सुद्धा दिसत आहेत त्यातून. मी दुसरा पापडही काढून दाखवते, तोही अगदी छान आणि अलगद निघतो. हे पापड जास्त करून फाटत नाही, इझिली आपले पापड निघाले जातात. त्यानंतर आपण हे पापड छान असे कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचे. एक दिवसातच हे पापड छान असे सुकले जातात. सुकल्यानंतर मस्त असं हवाबंद डब्यामध्ये ठेवून आपण याचा आस्वाद वर्षभर घेऊ शकतो. आणि फुलताना तर तुम्ही बघू शकता किती छान असे फुलत आहेत पापड. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि उन्हाळ्यात तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा.